नमस्कार मित्रांनो, नॅचरल पेन केअर क्लिनिकमध्ये आपलं स्वागत आहे. मी Dr Kapil Patil, pain management consultant related to AVN, spine and other joint. मित्रो, तुम्हाला माहीतच आहे की आपण कंबरदुखी व मणक्याच्या विविध आजारांच्याबद्दल एक व्हिडिओ सिरीज तयार करतो आहे. तर ह्यातल्या प्रमुख कारणाकडं किंवा कॉमन कारणाकडं आता आपण आज जाणार आहोत, त्याची माहिती सांगणार आहोत. त्याचं नाव आहे की स्लिप डिस्क, म्हणजेच कमरेच्या मणक्यातील चकती सरकणे. हे तुम्ही आजकाल व्हेरी कॉमनली तुम्ही ऐकताय. हे होतं नेमकं काय की एखादी व्यक्ती एखादं ओझं उचलायला खाली झुकली किंवा वाकली खाली अशी, तर जमनं त्याला कमरेमध्ये असं शूटिंग पेन येतं आणि ते पेन आल्यानंतर तो पेशंट, तो रुग्ण तसाच तिथं अडकून थांबतो किंवा खाली पडतो आणि त्याला जागचा हलता पण येत नाही, इतक्या जोरात पेन्स येतात. मग त्या सभोवतालचे लोकं असतात ते घाबरतात आणि मग धावपळ चालू होते. तर अशा वेळी समजायचं की त्यांना स्लिप डिस्कच झाले आहे. तर अशा वेळी घाबरायची काही गरज नाही, कुठं MRI X-ray काढायची गरज नाही, ॲडमिट व्हायचीसुद्धा गरज नाही. जर खाली वाकताना जोरात कमरेत कळ आली आणि जर तो व्यक्ती खाली पडला तर मी सांगतो त्या पद्धतीनं एक 3 दिवस त्याची ट्रीटमेंट जर घेतली घरीच तर ते कारण मुळातनं कमी होतं. म्हणजे स्लिप डिस्क जी झालेली आहे ते पूर्ण रिपेरी होतं आणि परत चौथ्या पाचव्या दिवसापासून तो व्यक्ती नॉर्मली कामं करू शकतो. पण ते दुखणं फक्त तुमच्या कमरेशीच मर्यादित पाहिजे. दुखणं जर खाली पायाला येत असेल तर त्याला सायटिका म्हणतात. म्हणजे मणक्याच्या नसेवर पण दाब पडतो आणि ते दुखणं खाली पायाला येतं, त्यावेळी ही ट्रीटमेंट लागू पडणार नाही. त्यासाठी आपण सायटिकाचा व्हिडिओ हा पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर स्लिप डिस्कच्याबद्दल आपण जाणून घ्या. तर डिस्क काय असतं? तर हे डिस्क आहे की L4 L5 L5 S1 असे मणके आपल्या कमरेमध्ये असतात. तर ह्या दोन मणक्यांच्यामध्ये गादी जी असते, चकती म्हणा गादी म्हणा, हे मऊ स्ट्रक्चर असतं. हे एक कुशनिंग आहे, म्हणजे दोन हार्ड हाडांच्यामधलं सॉफ्ट स्ट्रक्चर आहे. तर हे हे काय, ह्याचं काय काम असतं? तर हे शॉक ॲब्झॉर्बिंग काम आहे. म्हणजे गाडीला कसं आपलं शॉक ॲब्झॉर्बर असतात, तसंच हे आपल्या मणक्यातील दोन हाडांच्या मधलं शॉक ॲब्झॉर्बिंग मटेरियल आहे. तर हे दोन गोष्टीने बनलेलं असतं. एक असतं न्यूक्लियस, हे ऑलमोस्ट 80% पाण्यानं बनलं असतं, आणि दुसरं असतं फायब्रोसिस, हे आपलं एक कार्टिलेजनं बनलेलं असतं, जे हार्ड असतं थोडं. मग थोडं क्रॉस सेक्शनमध्ये आपण जर बघायला गेलं तर हे न्यूक्लियस 80% पाण्याने बनलं आहे आणि त्या भोवती असे रिंग्स आहेत. तर हे रिंग्स ह्या न्यूक्लियसला प्रोटेक्ट करतात. तर ज्यावेळा एखादी व्यक्ती इथं खाली सीट असते व्यक्तीची, वर मान आहे, एखादी व्यक्ती बसली, झोपली किंवा उभा राहिली किंवा काही ओझं उचलली, डोक्यावर ओझं घेतलं, जो ताण पडतो हे पाणी स्वतः ताण घेतं आणि शॉक ॲब्झॉर्प्शन होतं त्याचं. तर ज्या वेळा ताकदीनं पुढं वाकायला गेलं आणि त्यांच्या कमरेमध्ये ताकद कमी आहे किंवा ओझं इतकं जास्त आहे की कमरेच्या ताकदीपेक्षा जास्त आहे, त्यावेळा काय होतं, हे जे वॉटर लाईक स्ट्रक्चर आहे पाणी, हे असं ह्या पहिला हे फायबर्स तुटतात अशा प्रकारे आणि ही डिस्क जी आहे ती अशी बाहेर येते. ह्या डिस्कमधलं जे लिक्विड असतं, जेल पाणी, हे सगळं बाहेर येतं. म्हणजे तुम्ही इथे इथं बघू शकता सजाटल सेक्शनमध्ये, तर हे असे फायबर्स तुटतात आणि हे जे डिस्क मटेरियल आहे हे असं बाहेर येतं. जर कोणी MRI काढला असेल तर त्यांना हे लक्षात येईल की त्यांचं स्लिप डिस्क झालेल्या प्रकारच्या अशा प्रकारची हे इमेजेस त्यांना आपल्या MRIमध्ये दिसतात. तर अशा वेळा काय होतं की जर ही डिस्क जी बाहेर आलेली आहे, ही फक्त डिस्क बाहेर आली तर कंबरदुखी असते आणि ह्याच्यामध्ये अशी जी नस गेलेली असते, मणक्यातली जी स्पायनल कॉर्ड म्हणतो आपण, ह्याला जर टच झालं तर ते दुखणं खाली पायाला येतं, नाहीतर ही डिस्क इथंच पडली तर कंबरदुखी असते. तर आपण कंबरदुखीबद्दलच फक्त बोलत आहोत, ना की पायदुखीबद्दल. तर हे झालं ह्याचं बेसिक एक इन्फॉर्मेशन. आता ह्याची ट्रीटमेंट जी असते तर ही ट्रीटमेंट ह्या नावातच आहे. नावातच म्हणजे कसं की DISC, DISC, D म्हणजे don't move. ज्या वेळेला मणक्यातील चकती सरकेल त्यावेळा पेशंटला इतका वेदना असतात की थोडं जरी हालचाल केलं तरी त्याचं दुखणं वाढत असतं, कंबरदुखी. अशा वेळा ह्या पेशंटने काय केलं पाहिजे की अजिबात हालचाल करता कामा नये. एक तास 2 तासासाठी तिथं जी कम्फर्टेबल पोझिशन आहे, जी त्याला सोयीस्कर पोझिशन आहे, त्या पोझिशनमध्ये ते पेशंट झोपून राहिलं पाहिजे. मग पोटावर झोपायचं असेल, साईडला झोपायचं असेल, सरळ जसं त्याला कम्फर्टेबल आहे तसं झोपायचं असतं आणि हालचाल कमी करायची. त्यानंतर सेकंड ट्रीटमेंट I, DI, I म्हणजे आयसिंग. तर तिथं ही डिस्क बाहेर आल्यामुळं एक जखम झाल्यासारखं आत मणक्याला सूज येते. ती सूज, त्या सूजला म्हणतो आपण इन्फ्लमेशन. ते इन्फ्लमेशन करण्यासाठी काही मेडिसिन्स पण असतात, अँटी इन्फ्लमेटरी ड्रग्स, ते डॉक्टर तुम्हाला प्रिस्क्राईब करतील. आणि प्लस आयसिंग, आयसिंग म्हणजे काय, तिथं बर्फ लावणे. दर 3 ते 4 तासाला 10 मिनटासाठी तिथं बर्फाचा शेक द्यायचा. त्या बर्फाचा शेक दिल्यामुळे काय होतं, तिथं तिथलं सूज कमी येते आणि जसे तिथली सूज कमी येईल तसंच पेन्समध्ये भरपूर फरक पडतो. प्लस जे दुखणं वाढणार होतं ते वाढणार नाही, प्लस तिथले मसल्स वगैरे स्पॅझममध्ये जातात, म्हणजे असं आखडलेले असतात, ते पण रिलॅक्स होतात. तर ह्या आयसिंगचा हा फायदा होतो. तिसरं आहे की S for support. Support म्हणजे कसं, अशा पेशंटला एक 3-4 दिवस झोपून उठताना किंवा बसून उठताना किंवा चालताना जी मणक्याची हालचाल होते, ही हालचाल होत असताना स्लिप डिस्क झाल्यामुळे, म्हणजे चकती सरकल्यामुळं दुखायला चालू होतं. त्यामुळे त्याला ते कोर मसल जे असतात, कंबर, पोट, ह्यासाठी एक सपोर्ट जर असेल, LS belt म्हणतो आपण, लंबोसॅक्रल बेल्ट म्हणतो, तो जर बेल्ट दिला तर त्याला सपोर्ट राहील, त्यामुळे थोडंसं त्याचं दुखणं कमी राहील. त्यामुळे थर्ड पॉईंट आहे काय, सपोर्ट. आणि लास्ट सी म्हणजे करेक्ट पोश्चर. करेक्ट पोश्चर आणि करेक्ट पोश्चर हे आपलं ट्रीटमेंटचा एक गोल आहे की कशा पद्धतीनं त्याला 3 दिवस झोपवायचं की ज्या पोझिशनमध्ये जे डिस्क बाहेर आलेली आहे ती आत जाईल, जी डिस्क जी चकती बाहेर आलेली आहे ती आत जाईल, ही करेक्ट पोझिशनच त्याची आत जाणार आहे, ना की मेडिसिननं. मेडिसिननं फक्त तुमचं दुखणं कमी राहील, तिथली सूज कमी येईल, पण डिस्क आत जाणार नाही, ती पोझिशनवर अवलंबून असते. तर मित्रो, ते करेक्ट पोझिशन काय असते हे आपण आता जाणूनच घेऊया. तर मित्रो, आपण आता ॲक्यूट स्लिप डिस्कच्या ट्रीटमेंटकडे जातोय. यामध्ये दोन गोष्टी आहेत, काय गोष्टी करायच्या नाहीत आणि दुसरी गोष्ट काय गोष्टी करायच्या. म्हणजे कोणती पोझिशन तुम्ही पकडायची अजिबात नाही. फॉर एक्झाम्पल, स्लिप डिस्क ज्यावेळेस झाला तुम्हाला तर पहिले 2 ते 3 आठवडे तुम्ही अजिबात बसणं हा प्रकार तुम्ही नका करू. कारण बसल्यानंतर काय होतं, हे एक सँडविचप्रमाणे विचार करा की वर एक पाव आणि खाली एक पाव असतो आणि त्याच्यामध्ये आपलं सगळं स्टफ असतं आणि चीज वगैरे पण असतं, आणि वरनं समजा जर दाबला आपण तर तो चीज कसा बाहेर येतो त्या प्रकारे ती स्लिप डिस्क बाहेर आलेली असते. तेव्हा तुम्ही बसल्यानंतर काय होणार की दोन मणके एकमेकावर दाब देणार आणि दाब दिल्यानंतर मध्ये परत जी थोडी स्लिप डिस्क झाली आहे, थोडं चकती बाहेर आली आहे, ते अजून थोडे बाहेर येण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं बसणे हा प्रकार करायचं नाही. नंबर 2, पुढं वाकणं. जर तुम्ही पुढं वाकला तरी ती जी डिस्क आहे ती परत बाहेर येण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं बसणं आणि पुढं वाकणं ह्या दोन ॲक्टिव्हिटी तुम्ही पहिले 2 ते 3 आठवडे अजिबात करायचे नसतात. तर त्यामध्ये करायचं काय आहे की जे डिस्क DISC, C म्हणजे करेक्ट पोझिशन, जी आपली ट्रीटमेंट आहे करेक्ट पोझिशन, ह्या करेक्ट पोझिशन म्हणजे काय की त्या पेशंटला झोपून राहिलं पाहिजे. तर कशा पद्धतीने झोपून राहिलं पाहिजे, तर असं त्या पेशंटला पोटावर झोपून राहायला पाहिजे. तर या पोटावर झोपून राहण्यामध्ये 4 टप्पे आहेत. तर त्या 3 दिवसामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये त्या पेशंटनं काय करायचं की अशी ही उशी जी आहे ते पोट आणि आपलं हिप जे सीट आहे त्याबरोबर खाली असं ठेवायचं आणि अशा पद्धतीनं त्या पेशंटनं झोपलं पाहिजे. अशा पद्धतीनं झोपलं तर काय होईल की त्या डिस्कवरचा लोड पूर्ण कमी होईल आणि एक्सटेन्शन म्हणजे लंबार एक्सटेन्शन म्हणतो आपण याला, की त्या डिस्कला उलटं प्रेशर मिळेल आणि ते डिस्क आत जायला चालू होईल. ह्या पोझिशनमध्ये गेल्यानंतर एक 4-5 तास ह्या पोझिशनला पेशंट झोपायला पाहिजे. थोडं अवघडलं तर साईड बदलायची, एका कुशीवर व्हायचं, दुसऱ्या कुशीवर व्हायचं, परत ह्याच पोझिशनला झोपायचं. एक 5-6 तासानंतर काय होईल की बऱ्यापैकी दुखणं कमी येईल. त्यानंतर पहिल्या दिवसाचं दुपार झाली, त्यानंतर पेशंटने काय करायचं की हळूच आता ती उशी काढायची, दुखणं बऱ्यापैकी कमी आलेलं असतं, आणि हळूच ही पोझिशन अटेंड करायला बघायची सपाट. म्हणजे फक्त ह्यामध्ये आपण काय केलं, पहिल्या आणि दुसऱ्या पोझिशनमध्ये फरक काय की पोटाखालची आपण फक्त उशी काढली आणि अशा प्रकारे एक पहिला दिवस झोपायचा. त्यानंतर अजून थोडे डिस्क ते आत जाईल. जेव्हा दुसरा दिवस उजाडला म्हणजे 24 तास झाल्यानंतर बऱ्यापैकी थोडं पेन मॅनेजमेंट झालं, त्यानंतर मग काय करायचं, लहान मुलं ज्या प्रकारे TV बघतात त्या प्रकारे अशा पोझिशनला तुम्ही यायचं आणि अशा पद्धतीनं तुम्ही झोपून राहायचं. ऑलमोस्ट एक दुसऱ्या दिवशी हीच पोझिशन तुम्ही अटेंड केली पाहिजे. ह्यानं काय होतं बघा, अजून जर असं मी असं माझी पाठ मान वर उचलल्यामुळं त्या डिस्कला अजून उलटा प्रेशर होऊन ती डिस्क सक इन म्हणजे आत खेचली जाईल आणि जी बाहेर आलेली डिस्क आहे ती जशी जशी आत जाईल तसं तसं तुम्हाला जाणवलं की तुमची कंबरदुखी ही कमी होत चालली आहे. तर ज्या परत तुम्हाला सांगतो की ही काय अशीच 24 तास पोझिशन धरून ठेवायची नाही आहे, जोपर्यंत जमतंय तोपर्यंत करायचं, परत खाली झोपायचं, एका बाजूला झोपायचं, परत दुसऱ्या बाजूला झोपायचं, परत असं झोपायचं. म्हणजे बसायचं नाही, चालणं थोडंफार केलं तर चालेल, पुढं वाकायचं नाही आणि जास्तीत जास्त झोपून राहायचं. तर दुसऱ्या दिवशी टोटली ही पोझिशन करायची, तुमचं ऑलमोस्ट 50, 60, 70% दुखणं कमी आलेलं असेल. आता तिसरी पोझिशन, त्याला म्हणायचं भुजंगासन. तुम्ही ऐकलंही असाल. भुजंगासनचे पण 2 टप्पे असतात. एक एल्बो टेकून असे तिसरा दिवस जेव्हा उजाडेल तेव्हा ही पोझिशन आपली दुसऱ्या दिवशी जी आहे ती बंद करून असं एल्बो टेकायचा आणि त्यानंतर असं 1, 2, 3, 4 असं 10पर्यंत मोजायचं. दर तासाला एक 2 ते 3 वेळा किंवा 4 वेळा अशा प्रकारे तुम्ही करायचं. दिवसातून एक 7-8 वेळा जरी केलं म्हणजे एक ऑलमोस्ट एक समजा एक 25-30 वेळा जरी तुम्ही अशा पद्धतीने दिवसभर केला तर अजून जरा त्या डिस्कला उलटा प्रेशरपासून ते अजून डिस्क आत जाईल. तिसऱ्या दिवसाच्या दुपारपर्यंत असं करायचं आणि भरपूर त्यावेळा पेन्स तुमचे कमी येतील. आणि लास्टली मग काय करायचं की पूर्ण भुजंगासन, म्हणजे अशा प्रकारे जेव्हा तुम्ही कराल तर पूर्णतः उलटा प्रेशर त्या डिस्कवर पडेल आणि ते डिस्क पूर्णपणे आत सक होईल. सेम ही पोझिशन तुम्ही दर तासाला एक 2-3 वेळा 10 सेकंदासाठी करायची. अशा पद्धतीने 3 दिवस जेव्हा तुमचे पूर्ण होतील तेव्हा पूर्ण डिस्क तुमची आत जाईल आणि बऱ्यापैकी तुम्ही वेदनामुक्त व्हाल. त्यानंतर एक समजा तुमचे 3 दिवस झालेत आणि त्यानंतर दुखणं भरपूर कमी आले, तरी दुखणं तुमचं कमी केलं, तुम्हाला कुठं ॲडमिट व्हायची गरज पडली नाही, कुठं तुम्हाला MRI करायची गरज नाही, पण 3 दिवसांपासून एक 3 आठवड्यापर्यंत पुढं वाकणं किंवा बसणं हे टाळायला पाहिजे आणि थोडं विश्रांती घेतलं पाहिजे. आणि विश्रांती घेत मग हळूहळू तुम्ही एक फिजिओथेरपिस्ट किंवा आयुर्वेदिक डॉक्टर किंवा ऑर्थोपेडिक सर्जन यांच्या सल्ल्याने मग पुढं तुम्ही थोडंसं जे काय असेल ते मेडिकेशन चालू ठेवून ते जर तुम्हाला जेव्हा पेन मॅनेजमेंट होईल त्यानंतर तुम्ही तिसऱ्या आठवड्यापासून तुमचे रेग्युलर तुम्ही वर्क करू शकाल. तर तुम्ही मित्र बघितला की स्लिप डिस्क ज्याला आपण इतकं घाबरतो चकती सरकण्याला आणि भरपूर आपला मानसिक आणि शारीरिक त्रास होतो, तर अशा ह्या स्लिप डिस्कपासून वाचण्यासाठी ही सिम्पल ट्रिक आहे. ही व्यवस्थित समजावून घेऊन जर तुम्ही ह्या पद्धतीचा ट्रीटमेंट घेतला तर मित्र ह्या स्लिप डिस्क या आजारापासून तुम्ही पूर्णतः बरं होऊ शकाल. अशाच प्रकारे आता आपण सायटिकाबद्दल पण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याचे काय प्रकार असतात, त्याचे काय कारणं असतात, त्याची ट्रीटमेंट काय असते. तर अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या कोणाला मित्रांना वगैरे कंबरदुखीचा प्रियजनांना कंबरदुखीचा त्रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला जर काही क्वेरीज असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशन जर पाहिजे असेल, ह्याच्याबद्दल काही तुम्हाला क्वेरीज असतील तर त्याची छोटीशी फीज असते, ती फीज भरून त्याची एक प्रोसिजर असते, ती कंप्लीट केल्यानंतर आमचं ऑनलाईन कन्सल्टेशनचे टाईम तुम्ही घेऊ शकताय. आणि माझ्याशी 1 to 1 तुम्ही बोलून तुमची काय हाडांच्या बाबतीत काय तुम्हाला शंका असेल त्याबद्दल तुम्ही शंका निरसन करू शकताय. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघितल्याबद्दल आपले खूप खूप आभार. Have a nice day, stay healthy.